मिरजेतील विद्यानगर येथे घरफोडी, 3.5 तोळे सोने आणि रोख रक्कम चोरीस. मिरजेतील विद्यानगर येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल 3.5 तोळे सोने आणि रोख रक्कम 1 लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत सुबोध रामचंद्र कदम, राहणार विद्यानगर, सांस्कृतिक भवन जवळ, मिरज यांनी माहिती दिली आहे की शुक्रवार दिनांक दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण रुग्णालयात गेले असता अज्ञात चोरट्यांनी बंद असलेले घर फोडून घरात प्रवेश करून घरातील तिजोरीतील तब्बल 3.5 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम 1 लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरल्याचे सांगितले. या घटनेची माहिती समजताच महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत माहिती व घटनास्थळी पाहणी केली. फॉरेन्सिक विभागाचे पोलीससुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात नोंद करण्यात आली असून याबाबतचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
नमस्कार, मी सुबोध कदम, राहणार विद्यानगर. आज दिनांक 13 रोजी आमच्या विद्यानगर येथे घरी चोरी झालेली आहे. घरातून साधारणपणे 1 लाख रुपये रोख रक्कम आणि साधारण 3.5 ते 4 तोळे सोने याची चोरी झालेली आहे. तरी महात्मा गांधी पोलीस स्टेशन येथे आपण तक्रार नोंदवलेली आहे. तरी लवकर लवकर या गोष्टीचा तपास व्हावा ही नम्र विनंती.